Shashikant Shinde यांची राजकीय कारकीर्द पाहूयात. माथाडी कामगार नेते म्हणून त्यांची ओळख. माथाडी कामगार म्हणून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. Sharad Pawar गटाचे विधान परिषद आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या विधानसभेतून ते अनेक वेळा विजयी झाले. 1999 ते 2009 मध्ये जावळी मतदारसंघातून ते आमदार म्हणून विजयी झाले. 2009 ते 2019 मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे महेश शिंदे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे यांच्याविरुद्ध लोकसभा निवडणुकीत 32,000 मतांनी त्यांचा पराभव झाला. 2019च्या पराभवानंतर 14 मे 2025ला विधान परिषदेवर त्यांची निवड झाली.